आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असा dhokala. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवतो आहे. अतिशय स्पॉन्जी आणि जाळीदार असा dhokala बनवण्यासाठी इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ घेताना आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि इथं मी आता 1 टीस्पून सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा साखर टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला बेसन पिठामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी एकदम न टाकता थोडं थोडंसं अंदाज घेऊन आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडत आपल्याला छान एकसारखं फेटून घ्यायचं आहे. आता dhokala बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हे पीठ जे आहे ते फेटून घेताना एका दिशेने फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण साखर आणि सायट्रिक ॲसिडचं पाणी जे आहे ते विरघळल्यानंतर यामध्ये ओतून घेतलेलं आहे. परत एकदा छान असं मिक्स करून एकाच दिशेने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता dhokala बनवताना तुम्ही जेवढं पीठ फेटून घ्याल तेवढा तुमचा dhokala स्पॉन्जी आणि हलका फुलका होणार आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं, म्हणजे dhokala खाताना घशामध्ये अडकत नाही, त्यासाठी तेल टाकून घ्यायचं, म्हणजे dhokala छान मऊसूत असा आपला तयार होतो. आणि आता तेल टाकून घेतल्यानंतर परत एकदा हे मिश्रण जे आहे ते छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला इथं अर्धा चमचा सोडा टाकायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि परत हे मिक्स करून घेऊया. आता मिक्स करून घेतल्यानंतर पीठ जे आहे ते अजूनच हलकं फुलकं होणार आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी एका डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये dhokala बनवायचा आहे त्यामध्ये अगोदर तेल लावून घ्यायचं छान असं, आणि त्यानंतर इथं पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता यामध्ये आपला हा डबा ठेवून देऊया आणि झाकण ठेवून 20 मिनटं आपल्याला हा dhokala जो आहे तो असा ठेवून द्यायचा आहे. 20 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. टूथपिनच्या सहाय्याने आपण चेक करूया, म्हणजे याला कुठेही लागलेला नाही आहे, म्हणजे आपला dhokala जो आहे तो तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर आपण हा डब्यातून आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. आता हा dhokala प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे. त्यानंतर आता आपला फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी 2 चमचे तेल टाकून घेतलं, पाव चमचा मोहरी टाकूया. चांगली मोहरी तडतडली की मग कढीपत्त्याची पानं आणि हिरव्या मिरचीचे तुकडे आपण यामध्ये टाकूया आणि आपली फोडणी जी आहे ती तयार झालेली आहे. तयार फोडणी आपल्या ढोकळ्यावर पसरवून देऊया. तुम्ही इथं पाहू शकता मस्त असा स्पॉन्जी, हलका फुलका आणि 100% न बिघडणारा हा dhokala आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. चला तर मग हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.